रिसोड येथील भारत माध्यमिक कन्या शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये 26 जून रोजी लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य मंजुषा देशमुख, पर्यवेक्षक सुनील डहाळके यांनी बहुजनांच्या आरक्षणाचे जनक असलेले छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना पुष्पहार अर्पण केला आहे. रयतेचा राजा कसा असावा याचे उत्तम उदाहरण म्हणजे छत्रपती शाहू महाराज. त्यांनी अनेक गरजूसाठी शैक्षणिक क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणलेत आणि सामाजिक समिती जोपासली. तर अशा या कल्याणकारी राजाची जयंती या कन्या शाळेत आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी शाळेचे शिक्षकवृंद आणि इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. रिसोड तालुक्यातील पेनबोरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने प्रभात फेरी काढण्यात आली. पालकांनी आपल्या पाल्यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये मोफत शिक्षण द्यावे यासाठी नव्याने प्रवेश घेतलेल्या पहिलीच्या विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ आणि शाळे उपयोगी वस्तूचं वाटप केलंय. विशेष बाब म्हणजे या प्रभात फेरीत गावातील लहान बालकांनी पुढाकार घेऊन आम्ही फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेतच शिकू, अन्यथा अशिक्षित राहू, आम्ही खाजगी शाळेत जाणार नाही असा ठाम निर्धार अवघ्या 6 वर्ष मुलींनीच केलाय. तर इतर मुलांनी देखील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकण्याचं आवाहन केलंय. या प्रवेश उत्सव सोहळ्याला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, गावचे सरपंच, मुख्याध्यापक तसंच इतर शिक्षकवृंद आणि कर्मचारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
आपली शाळा, आपली शाळा, आपली शाळा, सर्वांना शिक्षण, मोफत शिक्षण.
गेल्या 2 दिवसापासून बरसणाऱ्या पावसामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकरी राजा सुखावला असून ज्या शेतकऱ्यांनी पाऊस येण्यापूर्वी पेरणी केली होती त्या शेतकऱ्यांसाठी हा पाऊस वरदान ठरलाय. संपूर्ण वाशिम जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू असून तालुक्यातील काच नदी आणि उतावळी नदी तुडंब भरून वाहत असल्याने मेहकर मालेगाव या राज्य समृद्धी महामार्गावर वाहतुकीसाठी काही प्रमाणात अडथळा निर्माण झाला आहे. मात्र या पावसामुळे शेतकरी राजा अतोनात खुश असून आमच्यावर वरुण राजा प्रसन्न झाला आहे असं समाधानी उद्गार शेतकऱ्यांच्या तोंडून निघाले आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
लातूर जिल्ह्यातील चाकूर औद्योगिक वसाहतीसाठी सरकारने अनेकांना भूखंड दिले, पण त्यावर प्रत्यक्षात फक्त बोटावर मोजण्याइतकेच उद्योग सुरू आहेत. उर्वरित भूखंड अजूनही रिकामे असून त्यावर कोणतेही उत्पादक प्रतिक्रिया सुरू झालेली नाही. हे धक्कादायक वास्तव पुढे आलंय. लातूर जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अनमोल कोरे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना या गोष्टीला दुजोरा दिला असून अनेक भूखंड आजही रिकामे असल्याची बाब त्यांनी स्पष्ट केली. तर शासनाच्या नियमानुसार उद्योग सुरू करणं बंधनकारक असतानाही भूखंडधारक फक्त गुंतवणुकीसाठी जमीन अडवून ठेवत असल्याचा देखील आरोप नागरिकांकडून केला जातोय. या संदर्भात तात्काळ चौकशी करून अशा भूखंडधारकांची यादी जाहीर करावी आणि हे भूखंड परत घेऊन खऱ्या उद्योजकांना द्यावी अशी मागणी जोर धरत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दत्तात्रय बेंबडे यांनी.
ही सगळी शासनाची मालमत्ता आहे, ही सगळी शासनाच्या जनतेच्या तेलामिठातनं दिलेले हे भूखंड आहेत. एका एकाला 5-5 हजार स्क्वेअर फूट जागा दिलेली आहे. त्या जागामध्ये त्यांनी उद्योग सुरू करावेत असं अनेक वेळा संस्थांनी सांगितलंय, पण संस्थेचं कोणीही ऐकत नाही. आणि उद्योजक किंवा जे काही जमिनी घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये 116 लोकांची आणि त्याच्यामध्ये 2-2 प्लॉट एकाला दिलेले आहेत, त्याची यादी पण आपण आता प्रसिद्ध करतोय. पण सर्वात महत्वाचं, या उद्योजकांवरती सहकार विभाग किंवा आत्ताचं हे जे काही औद्योगिक वसाहत आहे ते कारवाई करणार आहे का आणि यांच्या जमिनी घेऊन दुसरे उद्योजक इथे तयार करणार आहे का, हे मात्र आपण या सगळ्या गोष्टीवरती लक्ष ठेवून असणार आहोत. आणि इथून पुढे आपण ह्या सगळ्या बातमी लावून धरतोय.
सध्याची परिस्थिती बघता चाकूर औद्योगिक वसाहतीमध्ये बरेचसे भूखंड रिकामे आहेत याची आम्हाला कल्पना मिळालेली आहे. या संदर्भात आम्ही त्या सहकारी औद्योगिक वसाहतीचे जे चेअरमन आहेत यांना वेळोवेळी आम्ही निर्देश दिलेले आहेत आणि त्या संदर्भात योग्य ती कारवाई सहकारी जे सहनिबंधक असतात, AR असतात, त्यांनी सुद्धा या संदर्भात लक्ष घालावं आणि जे गरजू लोक आहेत त्यांना योग्य पद्धतीने भूखंडाचं वाटप व्हावं आणि जेणेकरून हे भूखंड वाटप झाल्याने चाकूरमध्ये आपल्या इथे मोठ्या प्रमाणात उद्योग येतील आणि तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होतील या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत. त्या रिकाम्या भूखंडाच्या बाबतीत आम्ही एकदम कार्यतत्परतेने त्या गोष्टींमध्ये लक्ष घालून लवकरात लवकर हे भूखंड कशा पद्धतीने लवकरात लवकर अलर्ट होतील हे आम्ही आता तातडीने यात पाहणार आहोत लक्ष देऊन. आपल्या माध्यमातून मी हेच आवाहन करणार आहोत की ज्यांनी भूखंड घेतलेले आहेत पण ते 3 वर्षापासून ते तसेच भूखंड पडून आहेत आणि त्याचा वापर केलेला नाही, तर ते भूखंड त्यांनी परत द्यावे आणि वेटिंग लिस्टमध्ये असणाऱ्या इतर लोकांना त्याचे भूखंडाचे वाटप व्हावे. त्या संदर्भात आम्ही औद्योगिक सहकारी संस्थेच्या चेअरमनशी पत्रव्यवहार केला होता आणि वेळोवेळी त्यांनी कल्पना दिली होती, तरी सुद्धा आम्ही अजून या
शासनाकडे याचा पाठपुरावा करणार आहोत, पाठवणार आहात का?
शासनाकडे या बाबतीत आम्ही शासनाकडे पाठपुरावा करणार आहोत. तिथे आम्ही शासनाकडे आमच्या हेड ऑफिसला डायरेक्टरेटला या बाबतीत कल्पना देऊन लवकरात लवकर या बाबतीत भूखंड कसे वाटप करता येईल या बाबतीत आम्ही लवकरात लवकर लक्ष घालू.
दिनांक 25 जूनच्या मध्यरात्रीपासून लोणार मेहकर सिंदखेडराजा तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. या प्रचंड पावसामुळे तालुक्यातील शेती जमीन पूर्णपणे विखुरल्या गेल्या आहेत. तर खापरखेडा घुले येथे शेतकऱ्यांची विहीर खचली असून त्या शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. यावेळी तालुक्यात अजून एक वाईट घटना घडली असून महार चिकना नदीतील पुरामध्ये रोहिदास श्रावण शिरसाट या 26 वर्षीय युवकांचा बुडून मृत्यू झाला. त्याची शोध मोहीम सुरू केली असता त्याचा मृतदेह रात्री उशिरा नदीच्या पुलाजवळ अडकलेल्या स्थितीत सापडला. तर दुसऱ्या घटनेत लोणार तालुक्यातील वडगाव तेजन येथे झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरलं असून शेतजमीनचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. या पुराचं पाणी पुलावरून गेल्यामुळे जमिनीवरील गाळ पुलावर येऊन साचून राहिला. त्यामुळे त्या रस्त्यावरून लोणारकडे जाणारी गाडी स्लिप होऊन 4 वेळा पलटी झाली. त्यात 26 वर्षीय ऋषभ बाबूलालजी बगाडिया या युवकाचा मृत्यू झाला. तर सोबत प्रवास करणारे भारतीय जनता पार्टीचे लोणार शहर अध्यक्ष शुभम बनमेरू यांच्यासह तिघेजण जखमी झालेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
मी वडगाव तेजनचा सरपंच डॉक्टर विजय तेजनकर. कालपासून वडगाव तेजन येथे या परिसरामध्ये काल 6 वाजेपासून अतिवृष्टी झालेली आहे. काल 6 वाजेपासून सारखा पाऊस या ठिकाणी पडत आहे. या बाजूने कोयाळी या बाजूने एक नदी येते, ती सुद्धा तिच्या पात्राच्या बाहेर पाणी या शेतामध्ये वाहत आहे. त्यानंतर आमच्या दुसऱ्या बाजूने आलेली एक पिंपळखुटा इकडून आलेली एक नदी, चारा या बाजूने आलेली नदी, ती सुद्धा फुटून तुडुंब दोन्ही सगळ्या गावाच्या दोन्ही बाजूने शेतामध्ये पाणी फुटलेलं आहे. शेतामध्ये जवळजवळ गुडघ्या इतकं पाणी साचलेलं आहे. हे बघा, तुम्हाला मी दाखवतो या ठिकाणी सगळीकडे असंच पाणी सगळ्या गावच्या परिसरामध्ये
कोणीकडच्या कोणीकडे पाणी घुसलं ना.
साचलेलं आहे. आणि पेरणी वडगाव तेजनची 100% पेरणी झालेली आहे. तर शेतकऱ्याचं सगळ्यात जास्त नुकसान या पावसामुळे अतिवृष्टीमुळे झालेलं आहे. तरी तहसीलदार साहेबांनी आणि यांनी याचा विचार करून पंचनामे करून या शेतकऱ्यांना जो जो काही यांचा नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई म्हणून त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न करावा लवकरात लवकर.
सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार मनोज कायंदे यांनी नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. यावेळी बीबी, पिंपरी, खंदारे, ब्राह्मण, चिकणा, खळेगाव, देऊळगाव राजा अशा अनेक गावांना भेट देऊन शेतकऱ्यांच्या बांध्यावर जाऊन त्यांची व्यथा जाणून घेतली. तर नुकसान झालेल्या पिकांचा आणि शेतजमिनीचं तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांना दिले. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी आमदार मनोज कायंदे यांना या पावसामुळे इतर कोणते नुकसान झाले याचीही माहिती दिली. तर घरात घुसलेल्या पाण्याचे तात्काळ नियोजन करा अशी देखील सूचना कायंदे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी आमदार कायंदे यांच्यासह सदाशिव मुंडे, उपविभागीय संजय खडसे, तहसीलदार भूषण पाटील आणि अजित दिवटे यांच्यासह गावचे तलाठी तसेच कृषी सहाय्यक सरपंच आणि ग्रामसेवक उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी.
उमरखेड येथील संयुक्त पत्रकार संघाच्या वतीने या संघाचे उपाध्यक्ष शेख इरफान यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून उमरखेड येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांना फळे आणि बिस्किटांचं वाटप करून संयुक्त पत्रकार संघटनेतर्फे त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. आतापर्यंत समाजातील गोरगरीब व्यक्तींना त्यांच्या गरजेनुसार या संघटनेनुसार विविध कार्यक्रम घेऊन आर्थिक मदत देण्याचा प्रयत्न करण्यात आला असून या विविध कार्यक्रमामध्ये गरजू रुग्णांना ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करून देणे, रक्तदानासाठी पुढाकार घेणे अशा विविध बाबींचा समावेश आहे. तर या गरजू रुग्णांच्या सेवेसाठी अग्रस्थानी राहणे हेच या संघाचे वैशिष्ट्य आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी शक्तीपीठ महामार्गावरून राज्य सरकारवर हल्लाबोल केलाय. महाविकास आघाडी म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार असल्याचं आमदार सतेज पाटील यांनी सांगितलंय. मंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मंत्रिमंडळातील भूमिकेवरही त्यांनी शंका व्यक्त केली. कॅबिनेट बैठकीत त्यांनी विरोध दर्शवला की नाराजी दर्शवली याबाबत आम्हाला माहीत नाही, मात्र त्यांची भूमिका स्पष्ट होणं गरजेचं असल्याने पाटलांनी सांगितलंय. तर महायुतीमध्ये दोन्ही पक्ष हतबल असल्याचा टोला सुद्धा त्यांनी लगावलाय. राज्य सरकार कर्जाच्या खाईत असून 9.5 लाख कोटी कर्ज राज्यावर आहे. त्यातच आता शक्तीपीठ महामार्गासाठी 12,000 कोटीचं कर्ज राज्य सरकार घेणार आहे. जिल्ह्याच्या नियोजन समितीकरिता किती निधी घेतोय हे सर्वसामान्य जनता पाहत आहे. राज्य सरकारचा कॉन्ट्रॅक्टर धार्जिन कारभार सुरू असून त्यासाठीचा हा महामार्ग लादला जात आहे, मात्र त्याला आमचा विरोधच असेल असेही त्यांनी स्पष्ट केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण मस्कर यांनी.
सूचना दिल्याचं समजतं की अजितदादा जो काही निधी वाटप करतात त्यावर वॉच ठेवा. आणि ह्या सगळ्या प्रकारानंतर अजितदादांनी उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणं, एकनाथ शिंदेची भेट घेणं, ह्या सगळ्या नाराजी नाट्य आणि एकूणच ह्या सगळ्या प्रकाराकडे कसं बघता तुम्ही?
हे नॅचरल अलायन्स नाही आहे. महायुती हे आउट ऑफ कंपल्शन झालेला अलायन्स असल्यामुळं ह्या आलबेल नाही आहे, हे याच्यावरून दिसून येते.
साहेब, लाडकीमुळे राज्य सरकार अडचणीत आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाहीत, कर्जबाजारी होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये एका साखर कारखान्यासाठी अजित पवार 500 कोटी रुपये आणणार असं जाहीर केलेलं आहे. ते पैसे येतात कुठून आणि सर्वसामान्यांसाठी मात्र का अवेलेबल होत?
नाही, मला वाटतं साखर कारखान्याच्या बाबतीत NCDC कडून जे पैसे आलेले आहेत, राज्य शासनाला माझी विनंती आहे की जे NCDC कडून या राज्यातल्या कारखान्यांना पैसे आलेले आहेत, गव्हर्नमेंटनं गॅरंटी दिलेली आहे, त्याचं व्याजसुद्धा काही कारखान्याने भरलेलं नाही. 200-200 कोटी कर्ज घेऊन काही लोकांनी 75,000च्या वर क्रशिंग त्या ठिकाणी केलेलं नाही. आणि म्हणून हा शासनाचा पैसा नेमका कुठं खर्च होतोय, त्याचं दायित्व आहे कुणाला आहे का नाही, याचा विचार पहिला शासनाने या ठिकाणी केला पाहिजे. आणि मला वाटतंय दादा सहकारामध्ये बरेच वर्ष काम करतायत, सहकारातूनच त्यांचं नेतृत्व पुढं आलेलं आहे. एका कारखान्यापुरता विचार न करता ही शुगर इंडस्ट्री राज्याची आहे, राज्यातले सगळे साखर कारखाने हे शेतकऱ्याच्या साठी काम करतात, सगळ्यांना धरून त्यांचं धोरण झालं तर राज्याच्या व्यापक हिताचा विचार त्यांनी केला असं सिद्ध होईल.
चला,
हद्दवाढ होते साहेब, आता हद्दवाढीचा प्रस्ताव पण आहे.
अजून तो सत्ताधारी लोकांनी निर्णय घ्यायचा आहे, ते काय करणार आहे त्याच्याशिवाय आम्ही तर बोलून का उपयोग आहे.
उमरखेड तालुक्यातील बिटरगाव जे जेवली या सार्वजनिक बांधकामाच्या हद्दीत रस्त्याच्या कडेने सर्व भागांमध्ये धोकादायक झाडे आहेत. नुकत्याच सुरू झालेल्या पावसामुळे ती झाडे सतत रस्त्यावर पडत आहेत, तर नागरिकांना आणि वाहन चालकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे बांधकाम विभाग, वन विभाग आणि वीज वितरण विभागातील कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ पाहणी करून ही धोकादायक झाडे तोडून हा मार्ग मोकळा करावा आणि त्या बदल्यात त्या जागी कडुलिंबाची, वडाची आणि पिंपळाची झाडे लावण्यात यावी. तसेच प्रशासनाने बेजबाबदार अधिकाऱ्यांवर तात्काळ कार्यवाही करावी अशी विभागातील नागरिकांची मागणी जोर धरत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी. ST महामंडळाचे अधिकारी आणि वाहतूक निरीक्षक डबावर तसेच वाहतूक नियंत्रक सायगल यांनी खंत व्यक्त करून सांगितल्याप्रमाणे विदर्भाचे शेवटचे टोक असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील ग्रामीण रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. अनेक वेळा तक्रार करूनही दुर्लक्ष झाल्याने ST महामंडळाचे अतोनात नुकसान होत असल्याचे त्यांनी सांगितले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
ST महामंडळचे अधिकारी आहेत आणि ते चेकर पदावर आहेत आणि यांना यवतमाळ जिल्ह्यामधील ग्रामीण भागाचे रस्ते असो किंवा कुठे असो त्यांच्याशी आपण बातचीत करू. या रस्त्याबद्दल त्यांचं मत काय आहे आणि बसची परिस्थिती काय आहे सर?
आम्ही आता रात्री दिवस इकडे फिरत असतो, पण उमरखेड विभाग, उमरखेड जे क्षेत्र आहे, उमरखेड मतदारसंघाच्या रस्त्यात अत्यंत खराब परिस्थिती आहे उमरखेड रस्त्याची. बाकी ठिकाणी सुव्यवस्थित आहे रस्ते, तो दारव्हा मतदारसंघ झाला, तिकडे पांढरकवडा वगैरे झाले, पण विशेषकर उमरखेड जे मतदारसंघ आहे त्या मुळावा, शेमाळ पिपरी, ढाणकी, बिटरगाव इकडचे रस्ते अत्यंत खराब आहे. अशी परिस्थिती आहे म्हणून आमचे बसेस खिळखिळ्या होतात. त्यामुळे आमच्या बसेसचे स्पेअर पार्ट जास्त लागतात, म्हणजे त्याच्यात टायर पंक्चरचे प्रमाण वाढतात, स्पेअर पार्ट लागतात, अजून ते बरेचसे कामं निघतात गाड्याचे खराब रस्त्यामुळे.
सर, आपल्या आरोग्याचं कसं काय आहे मग या रस्त्याबद्दल?
आरोग्याची प्रश्नच निर्माण होतो, कारण ते समजा अशा खराब रस्त्यावर एखादी गाडी ब्रेकडाऊन झाली, त्याच्यात महिला वाहक काम करतात, अचानक काही समजा प्रॉब्लेम आला तर मदत लवकर भेटत नाही. आणि आरोग्याचा तर म्हणजे रस्ते खराब असल्यामुळे आणि बसेसच्या व्यवस्थित नसल्यामुळे आरोग्य धोक्याचा निर्माण, आरोग्याला धोका निर्माण होते.
ठीक आहे सर. होते आपल्यासोबत ST महामंडळचे अधिकारी आहेत, चेकर आहेत, आणि हे विदर्भाचं शेवटचं टोक असलेला तालुका आहे उमरखेड तालुका, अतिशय ग्रामीण भाग आहे आणि वाड्या वस्त्या तांडे या रस्त्याने आहेत. आपण पाहतो आता अधिकारी साहेबांनी सांगितलं ढाणकीचा विभाग जर असेल तर गाडी, बोरी, थेरडी, खरबी, दराटी आणि इकडे पोफाळी, मुळावा, शेंबाळ पिंपरी असे खेड्यापाड्यातले अतिशय एक ना एक गावं यांनी सांगितलेले आहे. तरी प्रशासनाने दखल घेऊन या विदर्भाच्या शेवटच्या टोकाच्या तालुक्यावर लक्ष देऊन ग्रामीण भागातील रस्ते चांगले करून देण्यात यावे. काही सुजाण नागरिक सांगत होते की मुख्यमंत्री वसंतराव नाईक होते त्यावेळेस रस्ते झाले, त्याच्यानंतर फक्त डागडुगी होत आहे. तरी प्रशासनाने दखल घेऊन आपल्या या भागातील जनतेला काहीतरी देणं आहे या हेतूने रस्ते चांगले करून देण्यात यावे. News Marathi 24x7 प्रतिनिधी संतोष आडे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.